लग्नाआधी सगळं किती वेगळं होतं, केवढी स्वप्न होती आपली, एकही स्वप्न पूर्ण नाही झालं.
कितीही विचार करा, कसंही वागा, फक्त कारण वेगळी वेगळी.
या बायकांचं असंच असतं रे, राग शांत झाला की येईल.
तुला नाही कळणार बायकोचं मन.
तुला तुझा संसार टिकवायचा असेल तर तुझ्या गेल्या 5 जन्मातील बायका आणि त्या बायकांच्या इच्छा तुला शोधून त्या पूर्ण कराव्या लागतील.
लाखो करोडो बायका आहेत जगा, मी कसं ओळखणार ना? ह्या 5 माझ्या बायका आहेत.
गरम पाणी होते हो तोटीला.
तोटीला हा कोण मुटीला हो.
आपली बायको कर्तृत्वाने आपल्यापेक्षा खूप मोठी झाली आहे, बघवत नसेल ना तुला?
एक मिनिट, कोण बायको?
बायको आहे मी त्याची.
ही पण तुझी बायको आहे? एक काम कर, लवकरात लवकर त्यांच्या इच्छा पूर्ण कर, ज्या काय असतील त्या.
मी कोकणातली.
मी कोल्हापूरची.
मी पुण्याची आहे.
आम्ही पुण्याचे.
मी विदर्भची आहे. मी मुंबईची.
जय महाराष्ट्र. व्हायला जे व्हायला नको ना तेच होत.
मला कधी वाटलं नव्हतं की तू स्वतःला वाचवायला असा देवाचा आधार घेशील.
तुझ्या ऑफिसच्या बाहेर हा आपल्या दोघांचा संसार आहे, तुझा बिझनेस नाही.
खऱ्या प्रेमातच समजवण्याची आणि समजण्याची खरी ताकद असते.
मला पण बघायचं कोण जिंकतंय, मागच्या जन्मातली तुझी वाईट वृत्ती की या जन्मातलं तुझं प्रेम.
शेवटचे 2च दिवस बाकी आहे, त्यांच्या इच्छा तुला अजून कळलेल्या नाहीये आणि पाचवीचा पत्ता नाहीये.
बाईच्या मनातलं काढून घ्यायला बाईसारखा विचार करावा लागणार.